नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो झी मराठीवरील पालू पारू या मालिकेचा शेवट कसा घडू शकतो याचा आपण आज अंदाज बांधू शकणार आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पारूने तिच्या मेहनतीवर आणि हुशारीवर स्वतःचं स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. तर ती आदित्य किर्लोस्कर यांच्या कुटुंबावर अवलंबून न राहता एक यशस्वी उद्योजिका किंवा प्रतिष्ठित व्यक्ती बनू शकते. शेवटी कुटुंब तिच्या कर्तृत्वाचा स्वीकार करेल आणि तिला मान्यता मिळेल. कदाचित मालिकेच्या शेवटी पारूला तिच्या जन्मासोबत जोडलेलं काही मोठं गुपित समजेल. ती केवळ एक साधी मुलगी नसून तिचा कुठल्या प्रतिष्ठान प्रतिष्ठित घराशी संबंध आहे हे उघड होऊ शकतं, ज्यामुळे तिच्या जीवनाला एक आणखी वेगळं वळण येईल. मालिकेच्या शेवटी मोठा ट्विस्ट असण्याची शक्यता आहे, कारण की कारण की प्रेक्षकांना आश्चर्यचकित करणारा क्लायमॅक्स मिळू शकतो. आप आतापर्यंत पारू आणि आदित्यच्या नात्यात अनेक अडथळे आले, पण शेवटी दोघेही आपलं प्रेम कबूल करतील आणि कुटुंब त्यांना स्वीकारेल, ज्यामुळे मालिकेचा शेवट दुःख सुखद होईल. काही वेळा खलनायकसुद्धा बदलतात. शेवटी दिशा आणि दामिनी आपल्या चुका कबूल करून मुख्य नायकाला मदत करतात. दिशाला किंवा दामिनीला त्यांच्या वाईट कृत्याचा पश्चाताप होऊ शकतो आणि त्या पारूच्या बाजूने उभ्या राहू शकतात, ज्यामुळे पारूला न्याय मिळेल. पारू सुरुवातीला एक साधी आणि कष्टाळू मुलगी म्हणून दाखवली गेली आहे, पण सिरियलच्या शेवटी ती एक स्वतंत्र, आत्मनिर्भर आणि यशस्वी स्त्री म्हणून उभी राहू शकते, जी कोणावरही अवलंबून राहणार नाही. पारू आणि आदित्य विभक्त होणं शक्यच नाही, पण आदित्यला काही कारणामुळे पारूपासून दूर जाऊ जावं लागू शकतं आणि मालिकेचा शेवट वेगळ्या मार्गावर येऊ शकतो. आता अनुष्का आणि दिशा जिंकतील का? जर ह्या अनुष्का आणि दिशा जिंकल्या तर मालिकेचा शेवट दुःखदायी असू शकतो. किर्लोस्कर कुटुंबपास कुटुंब पारूपासून पारूपासून दूर जाईल आणि तिला एकटीने नवीन जीवन सुरू करावं लागू शकतं. कदाचित पारूला तिच्या जन्माबद्दल किंवा कुठल्या गुप्त वारशाबद्दल महत्त्वाची माहिती मिळेल, ज्यामुळे तिच्या आयुष्यात मोठा बदल येईल. पारूचा मृत्यू किंवा तिचा मोठा त्याग दाखवतील का? जर मालिकेला अत्यंत भावनिक वळण द्यायचं असेल तर पारू मोठा त्याग करू शकते, जसे की आदित्यच्या किंवा कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी स्वतःचा जीवसुद्धा ती धोक्यात घालू शकते. हे सर्व फक्त अंदाज आहे, पण मालिकेच्या शेवटी प्रेक्षकांसाठी काहीतरी अनपेक्षित आणि प्रभावी ट्विस्ट असण्याची शक्यता नक्कीच आहे. मालिकेच्या सुरुवातीपासूनच पारू आणि आदित्य यांच्यात एक वेगळं नातं दाखवलं गेलं आहे. जर पारू आणि आदित्यला सर्व अडथळ्यांवर मात करता आली तर त्यांचा शेवट हा सुखद होऊ शकतो. सध्या पारूच्या विरोधात अनेक कट कारस्थानं रचली जात आहे, पण सिरियलमध्ये.
पण सिरियल शेवटाकडे जाताना दिशाचा खोटेपणा आणि अनुष्काचे खरे हेतू उघड होऊ शकतात आणि पारूला न्याय मिळू शकतो. काही मालिकेंमध्ये नायक आणि नायिकेचा शेवट मोठ्या त्यागाने होतो, पण पारू आपल्याला आपल्या कुटुंबासाठी किंवा आदित्यच्या भविष्याच्या भल्यासाठी मोठा निर्णय घेऊ शकते. मालिकेच्या शेवटी पारू तिची जागा कुटुंबात कायमची निर्माण करू शकते आणि सर्वांच्या प्रेमास पात्र ठरू शकते. पण या सिरियलमध्ये अनपेक्षित वळण घेण्याची शक्यता आहे. कदाचित निर्माते काही मोठा धक्का देणारा शेवट करतील, जसे की पारूच्या आयुष्यात नवीन वळण येणं आणि एखादं नवीन पात्र तिच्या जीवनाला प्रभावित करणं ही शक्यता आहे. आणि शेवटी काय घडेल हे मालिकेच्या पुढील भागांवर अवलंबून असेल. आपल्याला हा छोटासा गेस कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.